नो नमस्कार. मी आज वही तुरीची पहिली फवारणी घेत असून वातावरण लगेच बदललेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे, कळी येण्यास सुरुवात झालेली आहे. ही पहा फवारणी चालू आहे माझी. या बदलत्या वातावरणानुसार आपल्याला पण तुरीची काळजी घेणं अत्यावश्यक आहे. म्हणून मी आज एक पहिली फवारणी घेत असून यामध्ये स्वाधीन कंपनीचं बुरशीनाशक, त्यानंतर इमॅक्टिन हे कीटकनाशक, त्यासोबतच बारा टक्केचं झिंक कॉम्बी आहे, सोबतच ॲमिनो ॲसिड आहे, त्याच्यानंतर बूमफ्लॉवर एक टॉनिक आहे, ज्यामुळे कळीची वाढ भरपूर होऊन फुलधारणा चांगली राहावी म्हणून ही फवारणी घेत आहे. खूप तुरीची मस्त वाढ झालेली आहे. एवढं पाणी भरपूर पाऊस असूनही आता पावसाची काय आवश्यकता नाही, तरी पण प्रिकॉशन म्हणून आपल्याला ही फवारणी अत्यावश्यक आहे. त्यानंतर पाणी गुंडाळी आळी दिसत आहे कुठे कुठे, त्याचाही बंदोबस्त होईल म्हणून आपल्याला ही फवारणी आवश्यक होती. हे पहा, तूर एकदम मस्त कंडिशनमध्ये आहे, कळी भरपूर येत आहे. ती कळी टिकून राहावी म्हणूनच आपल्याला हे विविध प्रकारचे अँटीबायोटिक, कीटकनाशक, बुरशीनाशक याची फवारणी करणे गरजेचे आहे. म्हणून आज आपल्याला ही फवारणीची आवश्यकता होती. तूर एवढी वाढ झाली आहे भरपूर. तुरीला एका साईडनंच आपल्याला फवारणी घ्यावी लागत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली फवारणी चालू.